नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्र आपण दररोज वापरतो. सध्या मंगळसूत्रामध्ये नवनवीन लेटेस्ट डिझाईन आपण पाहत असतो. 5 ते 10 ग्रॅममधील अतिशय सुंदर व नाजूक डिझाईन आपण पाहणार आहोत. दिसायला एकदम सुंदर आणि घातल्यानंतर स्टँडर्ड दिसतात. सध्या असे वाटी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र एकदम एकदम कमी किमतीमध्ये व कमी वजनामध्ये तुम्हाला मिळतील. तुम्ही दररोज किंवा ऑफिस वेअरसाठी असे मंगळसूत्र घातले तर तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल वाटेल. मंगळसूत्राच्या वाट्यांवर खूप सुंदर असे मीनाकाम केलेले आहे. दररोजसाठी हे मंगळसूत्र एकदम बेस्ट ऑप्शन आहे. साडीवर, ड्रेसवर हे मंगळसूत्र घातले तर एकदम हाय क्लास दिसतात. दिसायला एकदम नाजूक व आकर्षक आहेत. हे मंगळसूत्र तुम्हाला 5 ते 10 ग्रॅममधील सहज बनवून घेता येतील. मंगळसूत्रांच्या नवीन व आकर्षक डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.